नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील जिल्हा परिषदमधील 17,000 विद्यार्थ्यांना केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या हस्ते स्कूल बॅगचे होणार वाटप. मेहकर तालुक्यातील मादनी या गावात कार्यक्रमाचं उद्या आयोजन. जिल्हा परिषदमधील विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी यासाठी केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव साहेब यांचा पुढाकार. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय मंत्री नामदार श्री माननीय श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रयत्नातून HPCRच्या CSR फंडाच्या अंतर्गत बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळेमधील 17,000 विद्यार्थ्यांना दप्तराचे स्कूल बॅग वितरण करण्यात येत आहे. उद्या दिनांक 23 जून 2025, वार सोमवार, वेळ सकाळी 9 वाजता मेहकर मतदारसंघातील मौजे मादनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तराचे वितरण करण्यात येत आहे. शिक्षणाची वाट अधिक उजळविण्याचा एक प्रयत्न. या सुवर्णक्षणी सर्व पालकांनी उपस्थित राहावे ही विनंती.
नमस्कार. खरं म्हणजे माणसाचा पहिला गुरु ही त्याची जन्म देणारी आई असते आणि दुसरा गुरु असतो तो शाळेत गेल्यानंतरचा शिक्षक. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी, लहान मुलांनी शाळेमध्ये जावं, चांगला अभ्यास करावा म्हणून आपण HPCLच्या सामाजिक दायित्व निधीतून बुलढाणा जिल्ह्यातील वर्ग पहिली ते चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी डेस्क कम स्कूल बॅगचं वाटप आपण या ठिकाणी करणार आहोत. जवळपास 17,000 मुलांना ह्या बॅगा दिल्या जाणार आहेत आणि या वाटपाची सुरुवात उद्या आपल्या विदर्भातल्या शाळा सुरू आहेत. तर ज्या प्राथमिक आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मी स्वतः शिकलो त्या मादनी गावातील शाळेच्या विद्यार्थ्याला मी उद्या सकाळी 8:30 वाजता त्यांचं विद्यार्थ्यांचं शाळेच्या आगमनाचं स्वागत करून त्यांना ह्या डेस्क कम स्कूल बॅगचं वाटप करणार आहोत. आणि सर्व ठिकाणी जिल्ह्यातल्या लवकरच या स्कूल बॅगचं वाटप आमच्या या जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांना त्या ठिकाणी केल्या जाईल की जेणेकरून त्यांची शाळेत जाण्याची रुची वाढेल, घरी आल्यानंतर अभ्यास करण्याची सुद्धा रुची त्यांची वाढेल. आणि म्हणून एक हा उपक्रम खास करून HPCL या कंपनीच्या सामाजिक दायित्वचा जो त्यांचा निधी असतो त्यांच्याकडून तो आपण मंजूर करून घेतला आणि त्या वाटपाला आता उद्यापासून सुरुवात आहे. तरी आपण सर्वांनी आपली मुलं जास्तीत जास्त जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये प्रवेश घ्यावा, ही सर्व पालकांना मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.